मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झकास खमंग कुरकुरीत स्वीटकॉर्न कटलेट. हे कटलेट बनवायला अतिशय सोपे आहेत, बाहेरून क्रिस्पी आतून अगदी सॉफ्ट असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे कटलेट आहेत. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी Shubhjyot Recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हे स्वीटकॉर्न कटलेट तुम्ही चहाबरोबर, नाश्त्याबरोबर किंवा अगदी कोणी पाहुणे आल्यावरती झटपट तुम्ही हा स्नॅक बनवून देऊ शकता आणि पार्टीसाठी तर अतिशय उत्तम असा पर्याय आहे. बनवणं अतिशय सोपं आणि झटपट आहे. यासाठी सगळ्यात आधी स्वीटकॉर्न मिक्सरला असे वाटून घ्यायचेत, खूप बारीक पेस्ट करायची नाही.
छान ओबडधोबड
आणि स्वीटकॉर्न घेताना थोडे स्वीटकॉर्न बाजूलाही ठेवलेत, जेणेकरून आपल्या कटलेटमध्ये अख्खे अख्खे स्वीटकॉर्नचे दाणे छान वरती येतील आणि खातानाही दाताखाली खूप छान लागतात. चला आता रेसिपीसाठी सगळ्यात आधी बाउलमध्ये बारीक केलेले हे सगळे स्वीटकॉर्न घालून घ्यायचे. अख्खे ठेवलेले स्वीटकॉर्न होते तेही घालायचे. आता एक वाटी स्वीटकॉर्नसाठी इथे मी उकडलेला बटाटा साधारण एक ते दोन बटाटे परफेक्ट आहेत. मोठ्या साईजचा असेल तर एक घ्या, छोट्या साईजचा असेल तर दोन घेतले तरी चालतील. बटाटा हाताने छान मॅश करून घालायचा. आता यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालायचे फक्त एक चमचा. त्याचबरोबर यामध्ये लाल तिखटही घालून घेऊयात. हिरवी मिरची तर खूप जास्त स्पायसी नाही आहे, त्यामुळे मी लाल तिखट एक चमचा घातले. त्याचबरोबर धना पावडरही घातली अर्धा चमचा. कोथिंबीर घालायची आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्नस्टार्च दोन्हीपैकी एक काही घाला. इथे मी कॉर्नस्टार्च घेतले, ती घालणार आहे. त्या स्वीटकॉर्न आणि सगळे मसाले छान हाताने एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे पोहे. न भिजवता हे पोहे आपण हाताने फक्त कुस्करून घालणार आहोत. पोहे अजिबातही भिजून वगैरे घ्यायचे नाहीत. पोहे असेच अख्खे घातल्यामुळे, न भिजवता घातल्यामुळे जो काही स्वीटकॉर्नच्या दाण्यांचा ओलसरपणा आहे तो संपूर्ण पोहे शोषून घेतात आणि आपले कटलेट अतिशय टेस्टी आणि अतिशय क्रिस्पी असे होतात. त्यामुळे पोहे घालताना भिजवून न घालता असेच अख्खे पोहे थोडेसे मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालेल, फक्त पण मी हातानेच मॅश करून घेतले. अशी पोह्यांची भरड घालायची, छान सगळं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं ठेवून द्यायचं. दहा मिनटामध्ये सगळं मॉइश्चर पोह्यांनी शोषून घेतले. तुम्ही बघू शकता किती कोरडं असं आपलं हे मिश्रण झालं आहे. आता यामध्ये एक दोन ते तीन चमचे फक्त कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. खूप जास्त घालायचं नाही, फक्त दोन ते तीन चमचे घाला. इथे आपण पोहे घातलेत त्यामुळे मॉइश्चर बऱ्यापैकी सगळं निघून गेलं, त्यामुळे फक्त बाइंडिंग पुरतं आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर सगळं साहित्य परत एकदा छान हाताने मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं म्हणजे सगळ्या प्रमाणाचं साहित्याचा अंदाज येऊन आपण चवीप्रमाणे मीठ घालू शकतो. आता छानपैकी बाइंडिंग आले, लगेच आपण याचे कटलेट करायला घेऊयात. हे कटलेट केल्याबरोबर तुम्ही फ्रीजला आरामात ठेवू शकता. तुमच्या घरी जर एखादी पार्टी असेल तर आरामात हे कटलेट बनवून तुम्ही तास दोन तास फ्रीजरमध्ये ठेवून द्या आणि ज्या वेळेला तुम्हाला गरमागरम खायला घ्यायचे त्यावेळेला गरमागरम तळून घ्या. असे हे कटलेट तुम्ही आदल्या दिवशी जरी बनवून ठेवले, दुसऱ्या दिवशी काही कार्यक्रम असेल, तुम्हाला नाश्त्यासाठी बनवायचे असतील तरीही चालेल. झिपलॉक बॅगमध्ये तुम्ही आरामात फ्रीजरमध्ये ठेवू शकता.
चला आता कटलेट सगळे छान तयार झालेत. आता दुसऱ्या डिशमध्ये मी रवा घेतला एक वाटी आणि यामध्ये एक दोन चमचे फक्त दीड ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतला आहे. रव्यामुळे आपल्या या कटलेटला छान सुंदर असं क्रिस्पी कुरकुरीत असं कोटिंग येतं आणि बाहेरून क्रू क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे हे कटलेट खायला खूप छान लागतात. त्यामुळे हे रव्याचं कोटिंग आवर्जून द्या आणि रव्याबरोबर थोडंसं बाइंडिंग यावं, थोडासा क्रिस्पीपणा यावा म्हणून मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातले. आता कटलेट्स छानपैकी आपल्या रव्याच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचं. हाताच्या सहाय्याने प्रेस करून रवा छान कटलेटवरती बसवून घ्यायचा. कटलेटला आपल्या छान ओलसरपणा आहे त्यामुळे रवा लगेच चिकटला जातो. अशाच पद्धतीने बाकीचे देखील कटलेट छान मी या रव्याच्या आणि कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणामध्ये घोळवून घेणार आहे. आता घेऊयात तळायला. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूयात. आता इथे आपण डीप फ्राय करणार नाही आहोत, शालो फ्राय करणार आहोत. त्यामुळे अगदी कमीत कमी तेलात तुम्ही हा टेस्टी पदार्थ बनवू शकणार आहात. अजिबातही डीप फ्राय करायची गरज नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर आवर्जून करा, परंतु जर आवडत नसेल, खूप तेलकट खायचं नसेल, वेट लॉस करत असाल परंतु काहीतरी टेस्टी खायचं आहे, अशा वेळेस तुम्ही या कमी तेलामध्ये आरामात करू शकता. फक्त टिक्की बुडेल इतपतच आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत टिक्की भाजून घ्यायचे. आपण अख्खे जे स्वीटकॉर्न घातले होते ते तुम्ही बघू शकता आता किती सुंदर असे वरती दिसत आहेत. त्यामुळे आवर्जून थोडे स्वीटकॉर्न बाजूला ठेवा, म्हणजे वन फोर्थ कप ठेवला तरीही चालेल. एक वाटीचे एक चतुर्थांश भाग फक्त तुम्ही बाजूला ठेवा आणि ते सगळ्या शेवटी घाला. सुंदर असे हे कटलेट आपले तळले जातात. फक्त एक पाच ते सहा मिनिटात बाहेरून छान क्रिस्पी आणि गोल्डन कलरवरती हे कटलेट तळले गेलेत. रवाही तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं राहिला आहे. तेलामध्ये जरी थोडासा सुटला असला तरी टिक्कीला बऱ्यापैकी रवा आपला छान राहतो, त्यामुळे छान क्रिस्पीनेस यायला मदत होते. चला राहिलेले देखील सगळे कटलेट मी याच पद्धतीने तळून घेतलेत. सगळे कटलेट फक्त दहा ते बारा मिनिटात छान तळले गेलेत. म्हणून अगोदर सांगितल्याप्रमाणेच अगदी झटपट असा होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा एखाद्या पार्टीसाठी आरामात बनवू शकता. तोडूनही दाखवते, बाहेरून अतिशय क्रिस्पी परंतु आतून अगदी सॉफ्ट, अगदी ओठाने तुटेल अशी आपली ही सॉफ्ट टिक्की तयार होते. त्यामुळे ही टिक्की पोटभरीची तर आहेच, परंतु इतकी टेस्टी आणि खमंग होते की याला कोणीही खाईल. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच खमंग चविष्ट रेसिपींसाठी Shubhjyot Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.